सध्या हिंगोलीमध्ये अयोध्या पोळ यांच्या व्हिडिओची खूप चर्चा होत असून अयोध्या पोळ या शिवसेना ठाकरे गटाच्या समन्वयक असून त्या हिंगोली दौऱ्यावर आल्या असता नागरिकांनी त्यांना घेराव घालून अयोध्या पोळ यांना अनेक प्रश्न विचारले आहेत.
पाय लावून पळाल्या होत्या.
पळायची गरज नाही. आता तुम्ही काही
तुम्ही कुठं पाय लावून पळाल्या होत्या महापुरामध्ये? महापुरात तुम्ही कुठं पाय लावून पळाल्या होत्या? तुम्ही बसल्या होत्या मुंबईला जाऊन.
काय नुकसान झाली तुमची?
तुम्ही मुंबईला जाऊन बसल्या होत्या महापुरामध्ये.
कुठे गेला मला दाखवा ना.
तुम्ही कुठं गेलत्या महापुरात?
काही म्हणायचं कोणाला?
तुम्ही आल्या म्हणून आम्ही पळून जात नाही. बांगर साहेब आले म्हणून आम्ही पळून जात नाही. शेवटी आम्ही गावातले, हा, गावातले हो.
आम्ही गावातले गेलो. गावातून फोन पैसे घ्यायले म्हणून.
गावात लागते आम्हाला. जे खरं आहे त्याला 100% बोललंच लागते आम्हाला.
मॅडम, इथं आमच्या गावात फक्त अस्तित्वाची लढाई आहे.
कोणाला गेलता फोन?
इथं तुमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याचा काही
नागेश पटेल आम्ही जाऊन
अहो, नागेश पाटलाला जीवा इथं काहीच नव्हता. काय म्हणता तुम्ही?
अस्तित्वाची लढाई चालली.
अहो, बांगरला सगळी.